हालेलुया.
Praise Lord.
आपण वचनाकडे जाऊया. स्तुती आराधनेमध्ये आपण परमेश्वराची स्तुती आराधना केलेली आहे. आता वचन वाचून आपण आशीर्वादित होऊया. मार्क शुभवर्तमान याचा पहिला अध्याय, त्यातील 14 आणि 15 वचन मी वाचतो. इथं हेडिंग आहे, येशू आपल्या कार्याचा आरंभ करतो. आणि 14 आणि 15 वचन मी वाचतो. योहान धरला गेल्यावर येशू गालिलात जाऊन देवाच्या राज्याची सुवार्ता गाजवीत असे आणि तो म्हणाला, समय पूर्ण झाला आहे व देवाचे राज्य जवळ आले आहे, पश्चाताप करा व सुवार्तेवर विश्वास ठेवा. आणि हे वचन तुमच्यासाठी आशीर्वादाचं ठेवू द्या, कारण की हे वचन जिवंत वचन आहे. हालेलुया. आपण ख्रिसमसच्या दिवसात आहोत. एक आठवड्याभरात आपण ख्रिसमस साजरा करणार आहोत. आणि ख्रिसमस म्हणजे काय? ख्रिसमस म्हणजे काय? ख्रिसमस म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताची सुवार्ता गाजवणे. ख्रिसमस म्हणजे काय? देवाच्या राज्याची घोषणा करणे. प्रभू येशू ख्रिस्ताने काय केलेलं आहे? हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्ताने या वचनामध्ये काय केलेलं आहे? मार्क पहिला अध्याय 14 आणि 15 वचनामध्ये की योहान धरला गेल्यावरती, ठीक आहे, योहान धरला गेल्यावरती येशू गालिलात जाऊन देवाच्या राज्याची सुवार्ता गाजवू लागला. आणि ह्या वचनाचं हेडिंग आहे की येशू आपल्या कार्यास प्रारंभ करतो. कधी त्याने प्रारंभ केलेला आहे सुवार्ता प्रसार करण्यासाठी? जेव्हा योहानाला धरण्यात आला आहे. हालेलुया. प्रथम योहान कोण होता ते पाहून घेऊया. मार्क शुभवर्तमान पहिला अध्याय आणि त्यातील 1 ते 3 वचन आपण वाचूया. ह्याचं हेडिंग आहे बाप्तिस्मा करणारा योहान आणि त्याचा संदेश. देवाचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या सुवार्तेचा प्रारंभ. यशया संदेष्टाच्या ग्रंथात लिहिले आहे की, पहा, मी आपल्या दूताला तुझ्या पुढे पाठवितो, तो तुझा मार्ग तयार करील. अरण्यात घोषणा करण्याची वाणी झाली ती अशी की प्रभूचा मार्ग तयार करा, त्याच्या वाटा नीट करा. हालेलुया. आणि योहान कोण होता? त्याचं नाव आहे बाप्तिस्मा करणारा योहान. कारण की तो मुळात मुख्यत्वे बाप्तिस्मा करत होता, म्हणून त्याचं नावच ठेवलं होतं बाप्तिस्मा करणारा योहान. आणि त्याच्याविषयी यशया संदेष्टा म्हणतो की तो प्रभूचा मार्ग नीट करण्यासाठी तो प्रभूच्या पुढे पाठवण्यात आला होता. Hallelujah. Praise Lord. Praise Lord. तुम्ही माझ्यासमोर आहात. आणि इथं आपल्याला पाहायला मिळतं की आपण जे मूळ वचन वाचलं आहे त्यामध्ये दिलेलं आहे की त्या योहानाला, जो बाप्तिस्मा करणारा योहान आहे, जो प्रभू येशू ख्रिस्ताच्या पुढे परमेश्वरांनी यशया संदेष्टांनी जे भविष्यवाणी केली होती वेगवेगळ्या संदेष्टांनी, त्या भविष्यवाणीनुसार त्या बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या पूर्वी पाठवण्यात आलं होतं. त्या योहानाने त्याचं काम केलं, बरोबर. त्यांनी अरण्यात घोषणा केली, कित्येकांना बाप्तिस्मा दिला, कित्येकांना त्यांनी सांगितलं की प्रभूचा मार्ग नीट करा, तुमच्या वाटा नीट करा, पश्चाताप करा, कारण स्वर्गाचे राज्य जवळ आलेलं आहे. जेव्हा त्याला धरण्यात आलं, हालेलुया, तुम्ही माझ्यासोबत आहात का? जेव्हा त्या बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाला धरण्यात आलं तेव्हा प्रभू येशू ख्रिस्ताने सुवार्तेची सुरुवात केली. Hallelujah, praise Lord. त्यांनी कधी सुरुवात केली? प्रभू येशू ख्रिस्ताने जन्माला आल्या आल्या सेवा सुरू केली का? नाही. एक विशिष्ट काळ येऊ दिला, विशिष्ट वेळ येऊ दिली, आणि जो प्रथम बाप्तिस्मा करणारा योहान, जे देवाच्या योजनेनुसार, वचनानुसार, यशया संदेष्टाच्या भविष्यवाणीनुसार, देवाच्या योजनेनुसार प्रथम पाठवला होता, त्याला जेव्हा धरून देण्यात आलं, त्याला जेव्हा कैदेत टाकण्यात आलं, जेव्हा त्याचं काम पूर्ण झालं, जेव्हा त्याचं काम बंद पडलं, तेव्हा प्रभू ख्रिस्ताने आपले काम सुरुवात केली आहे. Hallelujah, praise Lord, hallelujah. आणि 14 वचनात लिहिलेलं आहे, योहान धरला गेल्यावर येशू गालिलात जाऊन देवाच्या राज्याची सुवार्ता गाजवू लागला. Praise Lord. खूप गहन गहन वचन आहे आणि परमेश्वर तुम्हाला ते वचन समजण्यासाठी प्रेरणा देव, आत्मा मार्गदर्शन करो की बघा देवाची योजना कशी असते. हालेलुया. देवाची योजना कशी असते बघा. प्रभू येशू ख्रिस्ताला पाठवायचं होतं, पण प्रथम प्रभू ख्रिस्ताला परमेश्वराने पाठवलं नाही, तर कुणाला पाठवलं? बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाला पाठवलं की जा तू पहिला जा, प्रभूच्या वाटा नीट कर, लोकांना पश्चाताप करण्यासाठी सांग, लोकांना बाप्तिस्मा घेण्यासाठी सांग, आणि मग प्रभू येशू ख्रिस्ताला पाठवलं. आणि जेव्हा इथं दिलेलं आहे, जो योहानाला धरल्यानंतर तो देवाच्या राज्याची सुवार्ता गाजवू लागला प्रभू येशू ख्रिस्त. आणि त्यांनी काय सुवार्ता गाजवली? 15 वचन, समय पूर्ण झाला आहे. हालेलुया. समय पूर्ण झाला आहे. हे वचन प्रभू येशू ख्रिस्त कधी म्हणत आहे? जेव्हा योहानाला धरण्यात आलं तेव्हा. हालेलुया, प्रेज लॉर्ड. आणि बाप्तिस्मा करणारा योहान आणि प्रभू येशू ख्रिस्त याच्यामध्ये फक्त 6 महिन्याचं अंतर होतं. किती? फक्त 6 महिन्याचं अंतर होतं. फार मोठा काळ नव्हता. बाप्तिस्मा करणारा योहान जेव्हा जन्मला त्यानंतर 6 महिन्यांनी प्रभू येशू ख्रिस्त जन्मला.
आणि फक्त 6 महिन्यांचा त्यांच्यामध्ये जन्मामध्ये गॅप होता, तरी देखील 30 वर्ष प्रभू येशू ख्रिस्त सेवेसाठी तो थांबलेला आहे. त्यांनी सेवा सुरू केली नाही, देवाच्या राज्याची घोषणा करण्याची सुरुवात केली नाही, तो थांबलेला आहे. कारण की तो पण काळ आला नव्हता, समय पूर्ण झाला नव्हता. आमेन. Praise Lord. उपदेश तिसऱ्या अध्यायामध्ये वचन आहे, प्रत्येक कार्याचा एक उचित समय आहे. आणि इथं आपल्याला पाहायला मिळतो, जेव्हा समय पूर्ण झाला, जेव्हा जी काय देवाची योजना होती की बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाने यावं, प्रभूचा मार्ग नीट करावा, घोषणा करावी, आणि त्याचं काम जेव्हा पूर्ण झालं आणि जेव्हा त्याला धरण्यात आलं, बंदिशात टाकण्यात आलं, आणि पुढे जाऊन पाहतो की त्याचा शिरच्छेद केलेला आहे बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाचा, हेरोद नावाच्या राजाने. हालेलुया. आणि जेव्हा त्याला धरण्यात आलं तेव्हा प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे, समय पूर्ण झाला आहे व देवाचे राज्य जवळ आले आहे. Praise Lord. पश्चाताप करा व सुवार्तेवर विश्वास ठेवा. हालेलुया. त्यांनी ह्याच्या आधी सेवाला सुरुवात केली नव्हती. त्यांनी जन्माला आल्या आल्या पहिल्या दिवसापासून सेवेला सुरुवात केली नव्हती. Praise Lord. त्यांनी समय पूर्ण होण्याची, काळ पूर्ण होण्याची, वेळ पूर्ण होण्याची वाट पाहिली देवाच्या योजनेनुसार. हालेलुया. आपल्याला पण कधी कधी वाट पाहावं लागतं, पण आपण ते वाट पाहत नाही, आपण लगेच दुसरा मार्ग निवडतो. पण प्रभू येशू ख्रिस्त काय म्हणतो, जेव्हा योहानाला धरण्यात आलं तेव्हा तो म्हणतो समय पूर्ण झाला. आमेन. आणि तेव्हापासून त्यांनी सुवार्तेला सुरुवात केलेली आहे. आणि आपण ख्रिसमसच्या दिवसात आहोत आणि आपण काय केलं पाहिजे? ठीक आहे, बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाने त्याचं काम केलेलं आहे. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्ताने त्याचं काम केलेलं आहे. आता आपली जबाबदारी आहे, आपल्याला ही सुवार्ता लोकांना सांगणं गरजेचं आहे की समय पूर्ण झालेला आहे, देवाचे राज्य जवळ आलेलं आहे. हे जे वचन प्रभू येशू ख्रिस्तांनी 2024 वर्षापूर्वी म्हणलेलं आहे, तेव्हा जर समय पूर्ण झाला आहे, तेव्हा जर देवाचं राज्य जवळ आलेलं आहे, तर 2024 वर्षानंतर ते किती जवळ आलेलं आहे. हालेलुया. खूप जवळ आलेलं आहे. हालेलुया. मग आपल्याला किती अधिक तत्परतेने, अधिक मेहनतीने, प्रार्थनापूर्वक विश्वासाने आपल्याला देवाच्या राज्याची सुवार्ता गाजवणं गरजेचं आहे. Praise Lord. जर प्रभू येशू ख्रिस्ताने तेव्हा जाणलं तर बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाला पकडून धरण्यात आलं. आज पण तुम्ही व्हॉट्सअप, फेसबुक किंवा इतर सोशल मीडियावर पाहू शकता की अनेकांना धरून देण्यात येत आहे, अनेकांना तुरुंगात टाकण्यात येत आहे. Praise Lord. जसं प्रभू येशूला ती बातमी समजली आता काय सोशल मीडिया तेव्हासारखा आताचा काळ नाही, आता सोशल मीडियाचा काळ आहे. एका सेकंदात, एका मिनिटात इकडची बातमी देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचते, पण तेव्हा तसं नव्हतं. हालेलुया. कदाचित ती योहानाला धरल्यानंतर काही दिवसांनी, काही बऱ्याच वेळानंतर ती बातमी प्रभू ख्रिस्ताला समजली असेल आणि तेव्हा प्रभू ख्रिस्ताने म्हणलेलं आहे की समय पूर्ण झाला आहे, देवाच्या राज्य जवळ आलेलं आहे. हालेलुया. पश्चाताप करा, सुवार्तेवर विश्वास ठेवा. पण आता आपल्याला सोशल मीडियाचा काळ आहे आणि सेकंदात, मिनिटात आपल्याला सर्व जगाच्या बातम्या लगेच कळतात की आज ह्या XYZ सेवकाला धरण्यात आलेला आहे, आज या सेवकाला मारण्यात आलेला आहे, आज या सेवकाला तुरुंगात टाकण्यात आलेला आहे. ह्या बातम्या आपल्याला काही सेकंदात, काही मिनिटात समजतात आणि मग आपण काय करतो? हालेलुया. आपण वचनाच्या महत्वाच्या भागात आलेलो आहोत. प्रभू श्री ख्रिस्ताने काय केलं? जेव्हा बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाला धरण्यात आलं तेव्हा त्यांनी देवाच्या राज्याची सुवार्ता गाजवली. आणि जेव्हा आपल्याला अशा बातम्या कळतात की XYZ सेवकाला पकडण्यात आलेला आहे, XYZ मंदिरावरती हल्ला झालेला आहे किंवा XYZ काय काय वाईट गोष्टी घडलेल्या आहेत, तेव्हा आपण काय करतो? हालेलुया. एक वचन वाचूया. लूक शुभवार्ता ग्रंथामध्ये एक वचन वाचूया. योहानाचे पुस्तक 20वा अध्याय आणि 19वं वचन. त्याच दिवशी म्हणजे आठवड्याच्या पहिल्या दिवशी संध्याकाळ झाल्यावर जेथे शिष्य होते तेथील द्वारे यहूदांच्या भीतीमुळे बंद असता येशू आला व मध्ये उभा राहून त्यास म्हणाला, तुम्हाला शांती असो. हालेलुया. Praise God. आपण वाचलेलं वचन आहे योहान 20 आणि 19 वचन. आणि मी तुम्हाला काय सांगत आहे, जेव्हा प्रभू ख्रिस्ताने ती बातमी ऐकली किंवा ती बातमी प्रभू ख्रिस्ताला समजली की योहानाला धरण्यात आलेला आहे, त्याला बंदिवासात टाकण्यात आलेला आहे आणि भविष्यात त्याचा शिरच्छेद होणार आहे, हे जेव्हा त्याला समजलं तेव्हा प्रभू ख्रिस्ताने काय केलं? त्यांनी सांगितलं की समय पूर्ण झालेला आहे, देवाच्या राज्य जवळ आलेला आहे, आणि सुरुवातीला सेवेला सुरुवात केली. इथं आपल्याला पाहायला मिळतं, जेव्हा प्रभू ख्रिस्ताचा वधस्तंभावर मृत्यू झालेला आहे तेव्हा त्यानंतर तिसऱ्या दिवशी, आठवड्याच्या पहिल्या दिवशी संध्याकाळ झाल्यावर शिष्यांनी काय केलेलं आहे, तर यहूद्यांच्या भीतीमुळे जिथे दारे बंद होती तिथे जाऊन ते भयभीत होऊन बसले होते. हालेलुया. आणि तिथं प्रभू ख्रिस्ताने त्यांना दर्शन दिलेलं आहे आणि तो म्हणलेला आहे, तुम्हाला शांती असो. आणि पुढच्या काही वर्षामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, 21व्या वचनामध्ये येशू पुन्हा त्यास म्हणाला, तुम्हाला शांती असो, जसे पित्याने मला पाठवले आहे तसे मीही तुम्हास पाठवितो. हालेलुया, प्रेज लॉर्ड. महत्वाच्या भागामध्ये आपण आलेलो आहोत. जरी आज सर्व आजूबाजूला चुकीच्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहेत, ऐकायला मिळत आहेत, बघायला मिळत आहेत, आणि त्या बातम्या ऐकण्यामुळे, पाहण्यामुळे जर आपण भयभीत होऊन बसलो तर कदाचित देवाचं राज्य, देवाची सुवार्ता गाजवण्याचं जे काम आहे, जे प्रभू आपल्याला दिलेलं आहे, ते आपण पूर्ण करू शकणार नाही. हालेलुया. कारण की देवाने काय म्हणलेलं आहे 21व्या वचनामध्ये, तुम्हाला शांती असो, जसे पित्याने मला पाठवले तसे मीही तुम्हास पाठवितो. Hallelujah, praise Lord, praise Lord, hallelujah. बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाला धरून देण्यात आलेला आहे, प्रभू येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर खेळण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रेषित लोक भयभीत होऊन लपून बसले आहेत. पण प्रभू येशू ख्रिस्त म्हणत आहे, तुम्हाला शांती असो, जावा, जसं पित्याने मला पाठवलं होतं. जेव्हा बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाला धरल्यानंतर पित्याने प्रभू ख्रिस्ताने म्हटलं होतं की समय पूर्ण झाला आहे, देवाच्या राज्य जवळ आलेला आहे. आणि तेव्हा प्रभू ख्रिस्ताने सेवेची सुवार्तेची घोषणा करण्यास सुरुवात केली होती. तेच प्रभू येशू ख्रिस्त पुनरुत्थानानंतर शिष्यांना म्हणत आहे. हालेलुया. जसं पित्याने मला पाठवलेलं आहे तसंच मीही तुम्हाला पाठवतो, जावा. Praise Lord. Mark 16 अध्याय 16 वचनामध्ये तेच आहे, संपूर्ण राष्ट्रात जाऊन सुवार्तेची घोषणा करा. आणि ख्रिसमसचा महत्वाचा संदेश हाच आहे प्रियांनो, की तुम्ही समय ओळखा. तुम्ही ओळखा की देवाचं राज्य जवळ आलेलं आहे. तुम्ही ओळखा की प्रभू येशू ख्रिस्त जगात का आलेला आहे आणि प्रभू येशू ख्रिस्त तुमच्याकडनं काय अपेक्षा ठेवत आहे. कुठल्या बातम्या तुम्ही ऐकत आहात, कुठल्या बातम्या तुमच्या नजरेस कानावरती येत आहेत, त्यामुळे भयभीत होऊन बसू नका. प्रभू ख्रिस्ताने जे सांगितलेलं आहे की जसं पित्याने मला पाठवलेलं आहे तसेच मीही तुम्हास पाठवितो. आणि मग त्यांनी काय केलेलं आहे 22व्या वचनात, त्यांनी त्याच्यावर फुंकर टाकला आणि म्हणलं की हा पवित्र आत्मा घ्या. Hallelujah, praise Lord, praise Lord, hallelujah. आपण शेवटच्या भागात आलेलो आहोत आणि प्रभू येशू ख्रिस्त तुमच्याकडनं काय अपेक्षा, ह्या ख्रिसमसच्या दिवसात प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला काय तुमच्याकडनं कामाची अपेक्षा करत आहे की पवित्र आत्मा घ्या, तो पवित्र आत्म्याचं सामर्थ्य घ्या, तो अभिषेक घ्या आणि देवाच्या राज्याची घोषणा करा. लोकांना सांगा की देवाचे राज्य जवळ आलेलं आहे. पश्चाताप करा व सुवार्तेवर विश्वास ठेवा, कारण की समय पूर्ण झालेला आहे, काळाची पूर्णता झालेली आहे, देवाचे राज्य जवळ आलेलं आहे. हालेलुया. कारण की त्या कामासाठीच प्रभू येशू ख्रिस्ताने तुमची आमची निवड केलेली आहे. तुम्हाला मला नेमलेलं आहे, निवडलेलं आहे, बोलावलेलं आहे. हालेलुया, प्रेज लॉर्ड. प्रभू ख्रिस्ताला त्यासाठीच परमेश्वराने पृथ्वीवर पाठवलं.
Hallelujah. Praise Lord. परमेश्वर या वचनाने तुम्हाला आशीर्वाद करो. आपण आपल्या जागेवर उभे राहूया आणि प्रार्थनेमध्ये जाऊया. धन्यवाद. Thank you, Lord. राजाच्या आपण आपल्या दान दशांश परमेश्वराच्या भांडार टाकूया आणि सिस्टर गीत म्हणते आणि गीत चालू असताना दान दशांश काय म्हणू?
सांगते देवाला.